रहिवासी क्षेत्रात दारू दुकानाला परवानगी दिल्यामुळे स्थानिकांना त्रास होऊन सार्वजनिक शांतता बिघडणार आहे. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार असल्यानं दारू दुकानाला स्थानिकांचा प्रचंड विरोध आहे. त्यावर राज्य उत्पादन शुल्क, पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं निर्णय घेऊन वाईन शॉपला परवानगी नाकारावी अशी मागणी करत आज राजारामपुरी परिसरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवाशांनी राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांना निवेदन दिलं. Kolhapur आतील राजारामपुरी इथल्या 12व्या गल्लीत वाईन शॉपीला परवानगी मिळाली आहे. मात्र हे दुकान सुरू झाल्यास स्थानिक रहिवाशांना रोजचा त्रास सहन करावा लागणार आहे. मुळात प्रस्तावित दुकानाच्या जवळच मंदिर आणि शाळा आहे. यामुळे शालेय विद्यार्थी आणि मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना या दुकानाचा त्रास होणार आहे. दुकानात येणाऱ्या मद्यपींमुळे स्थानिक नागरिकांच्या घराजवळ किंवा परिसरात घाण करणं, वादावादी, मारामारी अशा घटना घडण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम ज्येष्ठ नागरिक, महिला आणि मुलांवर होणार आहे. त्यामुळे या दारू दुकानाला परवानगी देऊ नये अशी मागणी आज राजारामपुरीतील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक महिला यांनी उत्पादन शुल्क Kolhapur विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांच्याकडे केली आहे. यावेळी दुर्गेश लिंगरस, महेश उत्तुरे, कमलाकर जगदाळे, रघुनाथ टिपुगडे, अंकुश निपाणीकर, अभिजित शिंदे, अजम जमादार यांनी नागरिकांच्या भावना व्यक्त केल्या. तसंच हे दारू दुकान सुरू होऊ देणार नाही अशी भूमिका महिलांनी घेतली. मागणीचं निवेदन अधीक्षक नरवणे यांना देण्यात आलं. दरम्यान याबाबतचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवणार असून त्यांच्या बैठकीत जनभावनांविषयी माहिती देणार असल्याचं नरवणे यांनी सांगितलं. यावेळी रवींद्र मुदकी, संग्रामसिंह निंबाळकर, विघ्नेश अर्ते, किरण गवळी, संजय जाधव, अनिल पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.